हर हर महादेव. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचा एक साधक. मी डॉक्टर शिवानी दुर्गा यांचा शिष्य. Shiv Rudra Natural Agro मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. मी पाच तत्वांचं मार्गदर्शन करतो. पंचतत्व, ही पृथ्वी, हे ब्रह्मांड, ही सजीव सृष्टी सगळी पाच तत्वापासून तयार झाली. पृथ्वीवर बहात्तर टक्के पाणी आहे, माणसाच्या बॉडीमध्ये बहात्तर टक्के पाणी आहे. हा योगायोग नसून निसर्गानं केलेली ही रचना आहे. निसर्गाच्या रचनेच्या विरोधात न जाता निसर्गानं जी रचना केली त्या पद्धतीनं आपण गेलो तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही आपल्याला अडचण येत नाही. म्हणून आपण पाच तत्वांचा अभ्यास तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि अनेक शेतकरी पंचतत्वाच्या मार्गाने यशस्वी होत आहेत. मित्रांनो, पाच तत्व शिकवून पंचतत्वाचा अभ्यास तुम्हाला देऊन मार्गदर्शन करून माझ्या आयुष्यात काय फरक पडणार आहे मला किंवा मला त्याचं आउटपुट काय मिळणार आहे? सेवा आहे, साधना. ह्याचा अर्थ गळ्यात माळा घालून देवापुढं फक्त मंत्र जाप करणे ही साधना नसती, कर्म हीच साधना असते. ती साधना वेगळी, कर्माची साधना वेगळी. कर्माची साधना योग्य दिशेनं व्हावी, कर्म योग्य दिशेनं व्हावं म्हणून ही देवाची साधना केली जाते. तर आज आपण अनेक शेतकऱ्यांचं मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की महाराज, तुम्ही महाराष्ट्र वारंवार सांगता महाराष्ट्रातल्या मातीतला अग्नी कमी होत चालला आहे, पण त्याच्यावर तुम्ही पर्याय देत नाही किंवा त्याचं उत्तर देत नाही, कसा कशा पद्धतीने वाढवावा हे सांगत नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही सगळे व्हिडिओ जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल की मी अग्नितत्व कसं वाढवावं मातीतलं ह्याचं हळूहळू म्हणजे प्रत्येक व्हिडिओत त्याचं स्पष्टीकरण हे सगळं तुम्हाला दिलेलं आहे. तर तुम्ही थोडंसं ते प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघावे लागतील आणि मग तुमच्या ह्या पाच तत्वांच्या गोष्टी लक्षात येतील, अग्नितत्वाची गोष्ट लक्षात येईल कसं वाढवलं पाहिजे. अग्नितत्व वाढवण्यासाठी अग्नितत्व कुठून मिळतं हे समजून घ्यावं लागेल आपल्याला. सूर्यदेवता हे अग्नितत्वाचा फार मोठा सोर्स आहे, ज्यांच्याकडून आपल्याला अग्नितत्व फार प्रचंड प्रमाणात मिळतं. थंडीमध्ये आपण चहा पितो, अग्नितत्व मिळतं, गरम चहा पितो ना आपण, स्वेटर घालतो थंडीमध्ये, त्या ले ले लोकर आहे, त्या लोकरीमधून आपल्याला ऊब मिळते, म्हणजे अग्नितत्व मिळतं. अशा छोट्या छोट्या गोष्टींचा आपण जर अभ्यास केला तर याच्या अनेक गोष्टी आपल्या लक्षात येतील. मग ह्या छोट्या छोट्या गोष्टीमधून आपण अग्नितत्व वाढवतो. मग त्या पद्धतीने आपण शेतीचं अग्नितत्व वाढवतोय का तर नाही वाढवत, किंवा असा प्रयत्न करतो का तर नाही करत.
तुमचं पिकं कुठलीही असू द्या, ऊस असू द्या, वेलवर्गीय काय असू द्या, मग तुमची डाळिंबाची बाग असू द्या, सीताफळाची बाग असू द्या, कोणत्याही प्रकारची शेती असू द्या, तुम्हाला अग्नितत्व वाढवणं गरजेचं आहे. तर आपण डाळिंबामधलं इतर फळबागेतलं किंवा शेतीमधलं अग्नितत्व कसं वाढवायचं? कोंबडखत अग्नितत्व वाढवून देतं, लेंडीखत अग्नितत्व वाढवून देतं, देशी गाईचं शेणखत अग्नितत्व वाढवून देतं. इतर कोणत्याही प्रकारचं शेणखत अग्नितत्व वाढवत नाही, हे नीट लक्षात घ्या. या तिन्ही गोष्टी आहेत ते आपल्या मातीमधलं अग्नितत्व प्रचंड प्रमाणात वाढवून देतात, म्हणून त्याचा आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट येतो. तुमच्या झाडामधलं अंतर भरपूर असेल, सूर्याची किरणं त्या मातीवर पडली तर त्या मातीतलं अग्नितत्व वाढतं. पण त्यासाठी तुम्हाला जमीन भुसभुशीत ठेवणं, त्याच्यात पाळी घालणं, नांगरट करणं त्या जमिनीची, त्या जमिनीची मशागत करणं. मग ही जमीन भुसभुशीत केल्यानंतर त्याच्यातलं मॉइश्चर कमी होतं आणि त्या मातीला ऊन जास्त प्रमाणात मिळतं. तुम्ही एक नीट लक्षात घ्या, जर जमीन भुसभुशीत असेल, माती माती असेल तर ते अग्नी रिफ्लेक्ट होत नाही, म्हणजे आरशासारखं परि परि परावर्तित होत नाही. जर जमीनवर सपाट असेल, कडक असेल तर ते सूर्याची किरण परावर्तित होतात आणि माती तापते. तीच मा तुम्ही वरचा थर तापतो आणि तेच जर तुम्ही जमीन मशागत केलेली असेल तर त्या अग्नी शोषून घेतला जातो. या बारीक सारीक गोष्टींचा तुम्ही विचार करा. त्या मातीतला अग्नी वाढवण्याचं सूर्य एक प्रचंड प्रमाणात अग्नितत्व वाढवून देण्याचं काम करतो. त्याच्यानंतर तुमचे खतं तुम्हाला सांगितली, त्याच्यानंतर पाचट आहे. पाचटाला काडेपेटीनं का काडी लावली तर ते लगेच पेट घेतं, कारण त्याच्यामध्ये अग्नितत्व आहे. पालापाचोळा, वाळलेला पालापाचोळा आहे, काडी कचरा आहे, जे तुम्ही कचरा नको आपल्या बा बागेमध्ये हे समजता, शेतीमध्ये कचरा नको हे चुकीचं आहे. अग्नितत्व त्या मातीमध्ये जे काडी कचरा आहे ते मातीमध्ये गाडलं गेलं पाहिजे. ज्या पद्धतीनं तुम्ही लक्षात घ्या की डोंगर आपले दगडी कोळसा कसा तयार होतो, डोंगर म्हणजे झाडं जे आहेत ते मातीमध्ये गाडली जातात. मातीमध्ये गाडल्यानंतर ती धग तयार होती, मातीमुळं धग तयार होती. ती लाकडं झाडं त्या मातीच्या संपर्कात आल्यामुळं धग तयार होती आणि ती धग तयार झाल्यामुळे त्या मातीतला अग्नितत्व वाढतं. अग्नितत्व वाढलं की त्या वल्या झाडांचं रूपांतर त्या दगडी कोळशामध्ये होतं. मग ते एकूण काय होतं तर तिथलं अग्नितत्व वाढतं. मग हे अग्नितत्व अशाच पद्धतीचं अग्नितत्व आपल्या मातीमध्ये वाढणं गरजेचं आहे. शेणखताचे ढीग लावता तुम्ही, त्याच्यामध्ये सगळी खतं मिक्स करता, त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू, बॅक्टेरिया, अमकं फलानं आम्ही दहा सहा महिने वर हे ठेवलं, अमकं केलं, फलानं केलं, त्याला काही अर्थ नाही. ते तुम्ही शेणखताचा ढीग आहे तो सपाट करा, ती वाळवून घ्या. शेणखत फक्त वाळलेलं पाहिजे, विषय मिटला. त्याच्यात जीवाणूचा आणि काडी कचऱ्या म्हणजे बाकीचं गोष्टी बॅक्टेरियाचा अभ्यास तुम्ही जर करायला गेला, बरं तुम्ही बरं का, तुम्ही माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञान हे पाण्यावर शेती नवीन संशोधन विकसित झाले. आता त्या पाण्यात जीवाणू कुठनं आलं? आता नवीन एरोपोनिक्स तंत्रज्ञान, हवेत शेती, तिथं जीवाणू कुठनं आलं? ज्या पाण्यावर उगवणाऱ्या वनस्पती आहेत, त्या पान वनस्पती, त्याला जीवाणू कुठनं आलं? तुम्ही त्या जीवाणूचा डोक्यातनं विषय बाजूला ठेवा. तुम्हाला यशस्वी शेती करायची असेल, जीवाणूचा विषय बाजूला ठेवा आणि ह्या पाच तत्वांकडे लक्ष द्या. पाच तत्व कशी वाढवायची, पाच तत्व कशी वाढवायची ह्याचा जर तुम्ही अभ्यास पूर्णपणे केला तर तुम्हाला अडचण येणार नाही. आणि तुम्ही जर जीवाणू नामकन फलाण्याच्या मागे लागला तर डोक्यावर परिणाम व्हायची तुमच्या वेळेली नीट लक्षात घ्या. त्या दगडाच्या फटीमध्ये मी मागे उदाहरण दिले की दगडाचं ती तो समजा मंदिर आहे जुनं, वाडा आहे पडकं, किल्ला आहे, दगडाच्या फटीत वडाचं पिपळाचं झाड उगवतं, उगवतं का नाही? एवढं मोठं राव ते अमर वृक्ष आहे वाडाचं झाड, एवढी मोठी झाड आहे ती. त्याला N P K nutrient, micronutrient, बाकी तुमचं जीवाणू, बाकीच्या भानगडी विषाणू कुठनं येत आहे मला सांगा तुम्ही. मग तुम्ही असा अभ्यास का म्हण करत नाही मला सांगा. हे अभ्यास जर केला बाबा कसं झालंय बरं का, एखाद्या आपल्या शास्त्रज्ञानं सांगितलं हे असा असा भौतिकशास्त्राचा फिजिक्सचा नियम आहे, तीच धरून आपण बसतोय, त्याच्यावर आपण असं नसल असा विचारच करत नाही. एलॉन मस्क टेस्लाचे मालक, फिजिक्सचा नियम मोडीत काढलं ना त्यांनी, काढलं का नाही मोडीत? मग तसं आपल्याला हे सांगितलं तीच डोक्यात कायम, त्याच्या पलीकडे जाऊन विचारच करायचा नाही, म्हणजे आपण गुलाम झालोय. आता मला ही कधीच पटलं नाही, सूर्याकडे वनस्पती वाढते, मग माझं सारखं मी विचार करा, सूर्याकडे वनस्पती वाढते, बरं ठीक आहे, सूर्य पूर्वीला उगवतोय, वनस्पती अशी डायरेक्ट वर जाते, म्हणजे दुपारी मध्यान्ह जे म्हणतो आपण, दुपारच्या बाराला सूर्य डोक्यावर येतो, काही वेळापुरता येतो ना, मग काही वेळासाठी झाड कसं वर जाईल? दक्षिणेकडे जातो सूर्य, परत पश्चिमेकडे जातो, बरोबर का नाही? मग असा उगवतीकडे तर वा वाढाय पाहिजे झाड आहे, दक्षिणेकडे तर नाही तर पश्चिम मावळतीकडे तर वाढाय पाहिजे, मग वरच का वाढत? अहो झाड आकाश तत्वाकडे वाढतं, आकाश तत्व, आकाश तत्वाकडे झाड वाढतं, झाड सूर्याकडे वाढत नाही. म्हणजे ही सांगितली तुम्ही तीच धरून बसायचं.
जावा ना पलीकडे थोडं, बाबा हे सांगितलं हे मुद्दा मला पटत नाही, त्याच्यावर थोडं संशोधन करा, त्याच्यावर थोडा अभ्यास करा, मग तुमच्या अनेक गोष्टी लक्षात येतील ना. त्यालाच धरून बसू नका. आपल्या पूर्वजांनी सगळं शास्त्रोक्त पद्धतीने सांगून ठेवलेलं आहे. मग ही पंचतत्व आपण जर वाढवत गेलो ह्या पद्धतीनं अभ्यास करून तर आपल्याला काहीच अडचण येत नाही की. दुसरी गोष्ट, तुम्ही वारंवार वारंवार त्या घटकाकडे जाताय. घटक अमके घटक लागतात, तमके घटक लागतात. बरं मला सांगा, शेतीमध्ये त्या झाडाला काय काय घटक लागतात? तुमचं सगळं परिपाठ आहे. N P K, nutrient, micronutrient, carbohydrates, protein, अमकं फलानं तमकं जीवाणू, ते अमकं पेसिलोमायसिस, अमकं फलानं, सगळं तुम्हाला माहीत आहे. मग आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी, स्वतःच्या बॉडीसाठी आपल्याला काय काय लागते ह्याचा का अभ्यास नाही तुम्हाला? ह्याच्यावर तुम्ही थोडा विचार करा. आपल्या बॉडीसाठी हे सगळे घटक लागतात, मग ह्याचा अभ्यास का नाही आपल्याला? का केला नाही, का शिकवलं नाही? प्रत्येक प्राण्याला घटक लागतात, शेतीला घटक लागतात, मान्य आहे तुमचं, मला मान्य आहे. झाड सजीव आहे तर आहे, आपल्यासारखंच झाड पण सजीव आहे, आहे का नाही? तर आहे. मग त्याला घटक लागतात. माणसाला घटक लागतात का नाही? तर लागतात. डॉक्टरला विचारा तुम्ही. प्राण्यांना घटक लागतात का नाही? शिळी मेंढी, कुत्रा आहे, लांडगा आहे, बिबट्या आहे, वाघ आहे, सिंह आहे, हत्ती आहे, ह्याला घटक लागतात का? तर लागतात. मग तुमचा शेतीवरच घटकांचा अभ्यास काय म्हणा आहे? एवढं बिबट्यांचं हल्लं वाढलं ते, मग ते त्यांचं हल्लं माणसांचं बळी जाण्यापेक्षा त्या मांसामधून जे काय घटक मिळते तेवढं घटकाचं दोन चार इंजेक्शन, नंतर त्या घटकांच्या गोळ्या बनवून त्या बिबट्यांना दिले तर कशाला ते हल्लं करतील? म्हणजे साधा साधा मी आपलं मला काय लय अभ्यास नाही, साधा मी विचार तुमच्यापुढे मांडतोय, तुम्ही ह्याचा विचार करा. आता माणसाला घटक लागते ते, शेतीला घटक लागते ते लागते ते माणसांच्या बॉडीला बी घटक लागते ते, विटॅमिन बारा अमकं फलानं तमकं. मग कधी कधी आपल्या बॉडीतलं विटॅमिन कमी झालं काय घटक कमी झालं तर डॉक्टर देतात ना ती चिठ्ठी, अमक्या विटॅमिनच्या गोळ्या आहेत, अमक्या विटॅमिनच्या गोळ्या. हे तर मान्य आहे तुम्हाला, मान्यच आहे, कारण तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. मग इतकं हिसकं घालण्यापेक्षा ती मशागत करा, पेरा, लेबरची दुखणी, लेबर मिळत नाही, ट्रॅक्टरवाल्याच्या मागं पळा, त्या शेतीला राग कान बसा, इतकं उपद्व्याप करून ती शेती पिकवायची, कॅनलला पाणी येतं आहे का, बोरच मारा, विहिरीचंच काम करा, इतकी दुखणी करून ती शेती पिकवायची. मग त्याच्यापेक्षा सकाळी एक कॅल्शियमची चमच्या, झिंकाचा चमचा, एन पी केचा चमचा, परत मग तुमचं बोरान आहे, आमका आहे, फलान आहे, हे सगळ्याचं थोडं थोडं मिश्रण करून जर आपण खाल्लं तर आप आपल्याला काय अडचण आहे?
भाजी, भाकरी, चपाती, ती वांगी, बटाटी, टमाटी असलं इतकं खाण्यापेक्षा त्याच्यात काय काय घटक आहेत ते काढायचे बाहेर आणि ते घटकच खायचे. बरोबर आहे का ना? चुक चुकीचं आहे का मला सांगा? शेतीला सगळं घटकच लागते. तुमचा सगळ्याचा अभ्यास घटकावा आहे, मग तुमच्या बॉडीला घटकच लागते. मग इतकं हिसकं घालण्यापेक्षा डायरेक्ट जर चमचे चमच्यानं घटक खाल्ले तर काय अडचण येईल का? इतकी शेती पिकवायची गरज आहे का? तर आपण सगळ्यांनी उलट सरकारला विनंती केली पाहिजे की घटकांचा अभ्यास वाढवून माणसांना आणि जनावरांनाही जंगलातलं यांना इतका त्रास करून घेण्यापेक्षा आणि इतकी शेती पिकवून सारखं कर्जमाफी करण्यापेक्षा प्रत्येक गावात एक घटक बनवणारी कंपनी तयार करणं गरजेचं आहे. आणि मग त्यात वेगवेगळे घटक तयार करून ते माणसांना दिले पाहिजेत. इतका तेलन गोड तेलन इतकं हिसकं घालण्याची आपल्याला वेळच येणार नाही. बाबांनो, परमेश्वरापेक्षा आपण हुशार आहे का? राव, ही बॉडी तयार केली पंचतत्वात, माणूस मेल्यावर स्मशानात पंचतत्वात विलीन झाले. पंचतत्व म्हणजे ही पाच तत्वांपासून बॉडी तयार झाली, घटकांपासून बॉडी तयार झालेली नाही. तर तुम्ही बॉडी तयार बॉडी कशापासून तयार झाली तर पाच तत्वांपासून. परमेश्वरानं आतडीत दिली ती दिली ती का नाही? पचनक्रिया दिली, आपल्या नाभीत म्हणजे बिंबीत अग्नी दिला आहे, दिलाय नाही? आपल्या सगळ्या बॉडीत बहात्तर टक्के पाणी आहे, आकाशतत्व आहे. आपण उपास का करतो तर बॉडीतलं आकाशतत्व वाढवण्यासाठी. पाच तत्वांचं सगळं गणित आहे. तुम्ही मंदिरात जावा, तुमचं वास्तुशास्त्र पाच तत्वांचं गणित आहे. मंदिरं पंचतत्व बॅलन्स करण्यासाठी आहेत. अग्नितत्वाचं मंदिर कांचीपुरम, अरुणाचलेश्वरम तामिळनाडूमध्ये अरुणाचलेश्वरम असं तिरु अनंत तिरुमन्नवलाई ह्या गावाचं नाव आहे. अरु अरुणाचलेश्वरम म्हणून त्या मंदिराचं नाव आहे. अग्नितत्वाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, ते अग्नितत्वाचं मंदिर आहे. भारतात पाच मंदिरं आहेत अशी, पाच तत्वांची पाच मंदिरं. हजारो वर्षापूर्वी, त्याचं लिमिटच नाही, इतकी जुनी आहे ती. सगळ्यांना कुणालाच बुद्धी नाही. हजारो वर्षापूर्वी मंदिर बांधून ठेवली, कुणाला त्याचं ज्ञान नाही. म्हणजे ज्यांना बुद्धी नाही त्यांना कामधंदा म्हणून बांधली. विचार करा या गोष्टींचा. पाच मंदिर एका रेषेमध्ये आहेत, हजारो किलोमीटर अंतर आहे. रामे तुमच्या केदारनाथपासून रामेश्वरमपर्यंत पाच मंदिरं, हजार किलोमीटरचं अंतर आहे. रेखांशी एक आहे, म्हणजे नकाशा जर काढला कागदावर तर पाच पिंडीला छेदून जातो, इतकी ॲक्युरेट बांधलेली ती. मग सॅटेलाईटचा शोध कधी लागला? मी अनेक वेळा उदाहरणासह तुम्हाला स्पष्टीकरण देतोय, उदाहरणासह. मी हवेत बोलत नाही. शेतकरी बांधवांनो, तुम्ही अभ्यास करा आणि मला तुम्हीच उत्तर द्या. मी जे तुम्हाला सांगतोय घटकांचा अभ्यास, तुम्ही जे घटकांवर अभ्यास करताय ना, माणसाच्या बॉडीला घटक लागतात ना, हे जर तुम्ही अभ्यास करा आणि मलाच तुम्ही सांगा, आला महाराज तुमचं हे चुकतंय असं तुम्ही सांगा, म्हणजे माझ्यासुद्धा अभ्यासात बदल होईल. मी काय सर्वज्ञानी नाही, जे अभ्यास केला ते तुमच्या पुढे मांडतोय आणि तुम्हाला ही उदाहरणासह सांगायचा प्रयत्न करतोय कसं कसं आहे.
तुम्ही मला सांगा, कॅडबरी डेअरी मिल्क आहे, कॅडबरी आपल्या लहान लेकरांना हे सगळंच माहीत आहे. डिंक लाडू माहीत आहे? नाही माहिती. शेंगदाण्याचा लाडू माहीत आहे? नाही माहिती. मागते ती का पोरं आपली? नाही ती मागत. कॅडबरी मागते ती का? रोडून रोडून मागते ती. टी व्हीला बघते ना जाहिराती. आपण गुलाम आहे कोणाचं? सोशल मीडियाचं. जी जाहिरात होईल ही काय म्हणू आपण ती बॉलिवूड काय ती पिक्चरमधले हिरो हिरोईन आम्हा अफाट पैसा कमवून बसलेत. मग आमकं विमलच खावा आणि आमकं ही आपण त्यांचे फॅन आहेत ना, आहेत का नाही? मग ती फॅन आहेत म्हणल्यावर त्यांना करोड रुपये दिले जातात आणि जाहिरात केले जातात. मग विमल खाऊन मारा, नाही तर तिकडे गुटखा खाऊन मारा, त्यांच्या बापाचं काय जाते? जाहिराती करून अमक्या ह्यानं ब ब शक्ती वाढते आणि तमक्या ह्यानं शक्ती वाढते. त्यांची जाहिरात त्यांना जाहिरात करून करोड रुपये मिळतात, त्यांचं काय नुकसान होत नाही, नुकसान आपलं होतं आहे. आपण विचार करायचा का नाही ते आपला प्रश्न आहे, बरोबर? तुम्हाला देशी गायची जाहिरात कुठे झालेली दिसली का? नाही. बरं, देशी गायचं महत्त्व तुम्हाला मी अनेक व्हिडिओमध्ये पटवून दिले. जीवामृत आहे, शिवामृत आहे, सगळं तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतोय. अमृत पाणी आहे, तूप आहे, मध आहे. पण आता तुम्हाला देशी गायचं महत्त्व पटवून मला काय मिळायचं आहे? काय मिळणार आहे मला? तुम्ही तुम्हीच सांगा. देशी गायचं महत्त्व तुम्हाला पटवून दिलं, काय मिळणार आहे? त्याची जाहिरात केली पैसे खर्चून, मला काय मिळायचं? मग मी का म्हण करायचं? ही तर बोंब आहे हो. जाहिरात कुठल्या गोष्टीची होती ज्याच्यातनं चार पैसे इतरांना मिळतील त्याच जाहिरात होती. समाजसेवा पैसे खर्चून करणं सोपं आहे का? जेवढ्यापर्यंत मला पोचता येते तेवढ्यापर्यंत मी प्रामाणिकपणे पोचायचा प्रयत्न करतो. पण मला एक बिखच ढवाळ लागली, मला प्रपंचाचा नाद नाही, प्रपंचाचा नाद नाही. मी काय करतोय तर जे काय मला ज्ञान मिळालं गुरुकडून ते तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो. निसर्गावर माझं प्रेम आहे, निसर्गात राहायला मला लय आवडतं, निसर्गाचा माझ्या विश्वास आहे. निसर्गानं देणगी दिली माझ्यातून, म्हणजे निसर्गानं मला त्या लायक समजलं की माझ्यातून तुमचं मार्गदर्शन म्हणजे तुमचं भलं व्हावं, ह्याच्यातच सगळं मला आलं, माझ्या विश्वास त्यांनी ठेवला, म्हणजे त्या लायकीचं मला त्यांनी बनवलं आहे. ही लक्षात घ्या. घटकांचं तुम्हाला सांगितलं, अग्नी कसा वाढवायचं सांगितलं. आता तुमचं कुठलेही प्रश्न असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, मला फोन करा. काय होतं मित्रांनो, पाच राज्य पाच पाच राज्यामध्ये काम चालू आहे. अनेक शेतकरी अनेक लांबून लांबून भेटायला येतात, हजारो फोन रोज मला येतात, मेसेज येतात, प्रत्येकापर्यंत पोचणं शक्य होत नाही. तीन तीन चार चार दिवस तुम्ही फोन लावता आणि मग आपली फोनवर भेट होती. आता तुम्ही मला सांगा, पाचशे सहाशे किलोमीटरवरून शेतकरी भेटायला आला आहे, माहिती घ्यायला आला आहे, मग ते आल्यानंतर त्यां त्यांच्याबरोबर चर्चा चालू आहे, त्यांचं समाधान करायचा मी प्रयत्न करतो आहे. त्याच्यात मी फाल मला फोन उचलणं शक्य आहे का? त्यावेळेस मोबाईल तरी बंद ठेवला जातो आहे किंवा कोणाकडे तरी तरी दिला जातो आहे. मग त्यावेळेस अनेक मिस कॉल पडतात, अनेक माघारी मी लावूनच मला शक्य होत नाही. एवढं म्हणजे लोड आहे. ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या, तुम्ही नाराज होऊ नका किंवा महाराज किती मागं पळायचं तुमच्या? अहो ज्ञान घ्यायचं म्हणलं की लई कष्ट आहे, तुम्हाला फोनचा त्रास आहे, तुम्हाला फक्त फोनच लावायचा आहे, दोन चार दिवस अपदायचं आहे. माझ्या आयुष्यातली मी बारा वर्ष घालवली की हो हे सगळं मिळवायला. बारा वर्ष म्हणजे भौतिक जीवनाचा त्याग केला, भौतिक जीवनाचा पूर्णपणे त्याग केला, स्वतःला वाहून घेतलं निसर्गात, त्यावेळेस हे ज्ञान मिळालं. सहजासहजी मिळत नाही. तुम्हाला एकाच फोनवर ज्ञान मिळवायचं आहे, माहिती घ्यायची, त्यामुळे तेवढा कष्ट करायला तुम्हाला काय हरकत आहे मला सांगा. बरं, तुमच्याकडनं काय ज्ञान द्यायला पैसे बी घेत नाही मी. मग इच्छा काय आहे की बाबा मी शेती करत असताना मला गुरूंनी सांगितलं तू मातीची सेवा करायची, तू काळ्या मातीची सेवा करायची आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं. ज्यावेळेस मी शेती करायला सुरुवात केली, शेतीमध्ये काय अडचणी असते आणि काय दुखणी असते ते बघितलं आणि भोगलं, ते मेलेलं बरं पण शेती नको असं वाटायला लागलं मला. सगळा अभ्यास केल्यानंतर, निसर्गात राहिल्यानंतर ह्या अनेक गोष्टी लक्षात आल्या. मग शेती शाश्वत कशी आहे, तर शेती शाश्व शाश्वत आहे ती पंचतत्वावर आहे. सगळं नष्ट होईल पण पंचतत्व कधीच नष्ट होत नाही. आणि मग त्याच्यावर अभ्यास सुरू केला आणि यश मिळालं आणि भरभराट पण झाली. शेवग्यामध्ये माझी व्हिडिओ आहे बघा जुना शेवग्याचा, खूप चांगलं उत्पन्न मिळालं. मग स्वतः सक्सेस झालो. मग गुरूंनीच आदेश दिल्याप्रमाणे मग मी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत गेलो. सुरुवातीला येड्यात काढले, हे काहीतरी येऊन सांगते आणि काय हे असलं कुठं असतं, जग कुठं चंद्रावर गेलं. अहो जग चंद्रावर गेलं मान्य आहे मला, म्हणून सहावं तत्व कोणी निर्माण करू शकलं का? रक्त कोण तयार करू शकलं का? मणक्याची जी मणका आहे पाठीचा कणा ट्रान्सप्लांट करू शकलं का? निसर्गाची देणगी आहे. तुम्ही सायन्सला लांब पुढं जायचं आहे. आपले ऋषीमुनी आहेत ना, ते फार मोठे शास्त्रज्ञ आहेत. पृथ्वीतून सूर्यातलं अंतर ते नित्य काळात मोजून ठेवले एकशे आठ, म्हणजे जे डायमीटर आहे त्याला भागिले केल्यानंतर एकशे आठ येतं आहे. त्याचं फार मोठं कॅल्क्युलेशन आहे, लय डीपमध्ये मी सांगत नाही. एकशे आठ म्हणून आपला प पवित्र आंग आकडा एकशे आठ, म्हणून माळेमध्ये एकशे आठ तेवढं सर्कल पूर्ण होतं आहे एकशे आठ मण्यांची माळ घातल्यानंतर किंवा त्याच्यावर साधना केल्यानंतर. हे सगळं सायन्स आहे, हे सगळं प्राचीन सायन्स आहे. आणि ह्याच्यापासून आपण लांब जर चाललो तर आपली काय अवस्था झाली आपण स्वतः अनुभवतोय. मी वारंवार तुम्हाला सांगतोय की पाच तत्वांचा अभ्यास करा, हे शिका आणि गुलामगिरीतून बाहेर पडा. जर नाही बाहेर पडला तर आपल्या पुढच्या पिढीला माती पिकवण्यासाठी शिल्लक राहणार नाही. गव्हर्नमेंटचा रिपोर्ट आहे, भारतातली जमीन नापीक होत चालली. देशी गाई ऑक्सिजन घेऊन ऑक्सिजन माघारी सोडणारा पान प्राणी, पाच तत्व बॅलन्स करून देणारा प्राणी जगात एकमेव देशी गाय. प्रत्येक प्रांतात, भारतातल्या प्रत्येक प्रांतात, महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागात कोकण, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र वेगवेगळे हे जे विभाग आहेत त्या विभागात प्रत्येक विभागात वेगवेगळी देशी गाय ही निसर्गानं दिलेली आहे. कोकणातली गिड्डे आहे, बुटके आहे, डोंगर चढण्यासाठी ही निसर्गानं दिली. निसर्गानं रचना करून ठेवली, कुठल्याही मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, राष्ट्रपतींनी ही केलेली रचना नाही. मग त्याच्यापेक्षा आपण लई हुशार आहे का? निर्माता जो कोण ह्या ब्रह्मांडाचा, पृथ्वीचा निर्माण करता आहे, परमेश्वर आहे, त्याच्यापेक्षा लय आपण हुशार आहे का? जर्सी तयार केली लय हुशार आहे का? ह्याचा बी अभ्यास झाला पाहिजे. पाच तत्वांचा अभ्यास न करता जो जे आपल्याला काय दिसतंय त्याच्यावर आपण अभ्यास करून आपण आपल्या आयुष्याची माती करून घेत चाललेलो आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण जन्माला आल्यापासून मरेपर्यंत फक्त पैसेच कमवण्यासाठी जन्माला आलोय का ह्याचाही विचार आपण केला पाहिजे. निसर्गामध्ये जे द्याल तेच तुम्हाला माघारी मिळेल, हा निसर्गाचा नियम आहे. आणि त्या निसर्गाच्या नियमाप्रमाणे मी चालण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, तुम्हाला मार्गदर्शन देतोय तुमचं कल्याण व्हावं म्हणून. मग निसर्ग परमेश्वर मलाही मार्गदर्शन करतोय माझं कल्याण व्हावं म्हणून. बरोबर का? बघा कसं आहे, मी तुम्हाला भरभरून देण्याचा प्रयत्न करतोय, ब्रह्मांड निसर्ग मलाही भरभरून देण्याचा प्रयत्न करते. ही साखळी चालू आहे. माणस मान माणूस जन्माला येतो म्हणजे प्रवाही शक्ती घेऊन येतो, साठवण्यासाठी नाही. प्रत्येक गोष्ट त्याची प्रवाहित झाली पाहिजे. साठवल्यानंतर ते सोडून जाईल, नासून जाईल. प्रवाहित राहिली पाहिजे, अखंडपणे ते त्याचा प्रवाह चालूच राहिला पाहिजे. जशी नदी आहे तिचा प्रवाह चालू असल्यानंतर अनेकांना ती जीवदान देऊन जाते. त्याच पद्धतीनं आपलं आयुष्य पण तसं असलं पाहिजे. पैशाच्या पाठीमागं न पळता उत्पन्नाच्या पाठीमागं पळा. नैसर्गिक निसर्गाच्या सानिध्यात राहून उत्पन्न वाढवा. उत्पन्नाच्या पाठीमागं पळल्यानंतर पैसा तुमच्या पाठीमागं ॲटोमॅटिक येईल, पळत येईल. तुम्ही फक्त उत्पन्नाची वाढवण्याची काळजी घ्या. अशा पद्धतीनं जर तुम्ही मातीतलं अग्नितत्व वाढवलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. उत्पन्नामध्ये दोन ते तीन पटीनं वाढ होईल. जर अग्नितत्व वाढवलं तर जलतत्व घेतलं जाईल. अग्नितत्व वाढवल्यानंतर वायुतत्व ॲक्टिव्ह होईल, अग्नितत्व ॲक्टिव्ह होईल, मातीतलं जलतत्व जास्त प्रमाणात घेईल. तुमच्या मातीमध्ये अग्नितत्व नसेल, कमी असेल आणि तुम्ही वारंवार त्या बागेला पाणी सोडत गेला, त्या शेतीला पाणी देत गेला तर ते तिथली मुळी सडून जाईल, कारण त्याच्यामध्ये अग्नितत्व नाही, त्याच्यामध्ये वायुतत्व नाही. नीट लक्षात घ्या, मातीमध्ये जेवढी हवा आहे तेवढंच पाणी घेतलं जातं. मग ती जमीन भुसभुशीत असणं गरजेचं आहे. म्हणजे काय होईल तर अग्नितत्व पण वाढेल, वायुतत्व वाढेल, त्याच्यामुळे तुमचं जलतत्व जास्त प्रमाणात घेतलं जाईल. ह्या गोष्टी थोडं पाच तत्वांच्या लक्षात घ्या. पाच तत्वांच्या गोष्टी लक्षात गेल्या की तुमच्या आयुष्याची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या बॉडीतला अग्नी जर वाढला तर तुमची चिडचिड वाढेल. माणसाच्या बॉडीला चार टक्के अग्नितत्वाची गरज आहे. मग तुमचा अग्नितत्व वाढला, चिडचिड वाढेल, तुमचा बी पी वाढेल, तुमची शुगर वाढेल, तुम्हाला हार्ट अटॅक येईल. हे सगळं कशामुळे होईल? अग्नितत्व वाढल्यामुळं. मग तुम्ही अग्नितत्व बॅलन्स करण्यासाठी जलतत्व ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. अग्नितत्व कमी केलं, बॅलन्समध्ये केलं, जलतत्व ॲक्टिव्ह केलं तर तुम्हाला हे कुठल्याही प्रकारचा रोगराई त्रास अजिबात होणार नाही. गुळीनं बी पी वगैरे नष्ट होतोय का, हार्ट अटॅक थांबतोय का, तर नाही थांबत.
थांबणारच नाही मित्रांनो, कारण तो साईड इफेक्ट आहे. साईड इफेक्ट होऊ नये म्हणून आपल्या बॉडीतलं अग्नितत्व मेंटेन करणं गरजेचं आहे. साधं सोपं आहे. निसर्गानं आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी, जे जुन्या काळातले शास्त्रज्ञ आहेत त्यांनी हे सगळं आपल्याला करून ठेवलेलं आहे. मग साधं सोपं एक उदाहरण सांगतो. ऋषीमुनी भगवी कपडे, केसरी वस्त्र का परिधान करतात? आपला स्वाधिष्ठान चक्राचा रंग आपला केशरी आहे, भगवा आहे आणि त्याची शक्ती बहात्तर टक्के आहे. इतर सगळ्या पाच चक्रांपेक्षा, पाच तत्वांपेक्षा जलतत्वाचा रंग म्हणजे स्वाधिष्ठान चक्राचा रंग हा भगवा आहे म्हणून, आणि त्याची ऊर्जा बहात्तर टक्के आहे आणि म्हणून भगवी वस्त्र परिधान केली जातात. कारण कलरमुळं, त्या भगव्या रंगामुळं आपल्या बॉडीतलं जलतत्व ॲक्टिव्ह राहावं, ते वाढावं, बॅलन्समध्ये राहावं म्हणून ती भगवी वस्त्र परिधान केली जातात. हे त्याच्या पाठीमागचं कारण आहे. कारण जास्त एनर्जी आपल्याकडे ते अट्रॅक्ट होऊन येते. अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्येच पंचतत्व लपलेलं आहे. अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. आपण चर्चा करत जाऊ. शेतकऱ्यांना तुम्हाला कुठली, आता अनेक शेतकऱ्यांची कमेंट होती की महाराज तुम्ही अग्नितत्व कसं वाढवायचे सांगा. तर तुम्हाला सांगितलं अग्नितत्व कसं वाढवायचे. तर अजून तुम्हाला अजून काय एक्स्ट्रा माहिती पाहिजे असेल अग्नितत्वाची, कुठल्याही तत्वांची, तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मग माझी जी मी तयार केलेली औषधं आहेत ना, ते ऋतुमानाप्रमाणे पाच तत्व त्याच्यामध्ये बदल बदल करून देतो मी. संजीवनी आहे, मायक्रोप्रोटीन आहे, नवजीवन आहे, अनेक औषधं आहेत ना आपली, तर ती पाच तत्व बॅलन्स करून देतो मी. थंडी असेल तर अग्नितत्व वाढवून देतो. म्हणजे घटकांकडे मी जात नाही, मी पाच तत्वांचा प्रयोग करतो. सर्दी खोकला झाल्यानंतर तुळशीची पानं खा. तुळशीच्या पानात काय घटक आहेत त्यापेक्षा त्याचं पंचतत्व कसं आहे याचा अभ्यास करून मी ते औषध तयार करतो. तुम्ही घटकांच्या मागं पाहता. आता घटकांचं सविस्तर सांगितलं आहे, त्याच्यावर व्यवस्थित विचार करा. घटक घटक करून त्या मातीला घटका मोजायची वेळ आली आणि शेतकऱ्याला घटका मोजायची वेळ आली. नीट लक्षात घ्या, पंचतत्वाचा आणि घटकांची तुलना करा आणि नीट अभ्यास करा. आणि मी जे काय बोललोय त्याच्यावर प्रामाणिकपणे विचार करा, थोडा वेळ काढा, त्याच्यावर विचार करा आणि तुम्हीच मला सांगा मी बोलतोय ते बरोबर आहे का नाही बरोबर. ओके, हर हर महादेव.